गौतमी पाटीलने पोस्ट केलेल्या या व्हिडिओमध्ये ती दिलदार मनाचा रुबाबदार या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. या व्हिडिओत तिच्याबरोबर तीन लहान मुली देखील याच गाण्यावर डान्स करतात. त्याही मंचावर गौतमीबरोबर तिच्याप्रमाणेच डान्स करताना दिसतात. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी गौतमीवर टीका केली आहे. तू नाचलीस ना, बस झालं. बाकीच्या मुलींना नको हे करायला लावू. खरंच लहान मुली आहेत, एवढी तरी अक्कल ठेव. तू नाच आणि तुझ्या पुढं 10 तयार कर नाचायला. काय जरा तरी लाजावं की देशाचं भविष्य नाचवताना, अशी कमेंट काहींनी केल्या आहेत. गौतमीताई, तुम्ही नाचा, लहान मुली आहेत हो. विचार करा, आदर्श कोणाकडून घ्यावा हे समजलं पाहिजे. आताची पिढी कशाला नादाला लावतेस? ही शिकवण देता का तुम्ही लहान मुलांना? कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? अशा कमेंट्स यावर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. यापूर्वीही गौतमीचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तिच्याबरोबर लहान मुलगी मंचावर डान्स करताना दिसली होती. तिचे हे व्हिडिओ पाहिल्यानंतर लहान मुलींचं तिच्याबरोबर मंचावर नाचणं कितपत योग्य आहे, असा प्रश्न युजर्स विचारत आहे.